आधी किती दिवस तुम्ही बेडवरती होते?
स्टार्टला मला जवळजवळ बारा महिन्यापासून त्रास होता.
बारा महिने.
हां, बारा महिन्यापासून. त्याच्यामध्ये आता सहा महिन्यापूर्वी म्हणजे हातपाय बी हलवू देत नव्हतं, असं पाय उचलू देत नव्हतं, काहीच नाही.
हं,
सारखं पडेल ना पडेल राहायचं.
हं.
पाणी प्यायचं राहिलं तर झोपल्या तर झोपता झोपताच पाणी प्यायचं. जेवण बी करायचं राहिलं तर मग काही टायमाला जेवण बी असं झोपतानाच जेवण करायचं. लगेला बी असं लगेला गेलो पूर्ण असा जीव निघालो बा या स्थितीमध्येच राहायचं. त्याच्यानंतर मग सहा महिने असं गेले माझ्याला, असे लोटता लोटता निघून गेले.
किती वेळेस व्हायची लघवी?
लगे मला पाच मिनिटात लगे व्हायचे, पण एकदम ठणक जोरात ठणक बसायची.
हो.
संडासला बी तसंच, संडासला बी असं एक अर्ध्या एक तासात झालं का लगेच संडासला जायचं. त्याच्यानंतर मग बराच दिवस चालला असं. आता म्हणजे शेवटच्या स्टेपवर येत होतो.
हां, मग तुम्हाला इथला ॲड्रेस दिला तुमच्या बहिणीने.
हां, इथली मग इथलं माहिती पडलं.
हो, आपलं हॉस्पिटलचे.
हां, माहिती पडलं तर मग इथं आलो.
हं, हं.
त्याच्यानंतर मग
जी ट्रीटमेंट दिली त्याच्याने किती फरक पडला?
त्याच्याने जवळजवळ मला रुपया चाराना फरक पडला.
हो.
त्याच्यानंतर मग परत दुसऱ्या टायमा आलो तर पन्नास पैसे फरक पडला.
हो.
आता जवळजवळ मला म्हणजे जी कायमची ठणक होती ती ठणक पूर्ण आता बंद झाली.
हां. पूर्ण बंद झाली. ही किती दिवसात झाली?
पूर्ण.
वीस ते पंचवीस दिवसात झाली, बरोबर?
हां, वीस ते पंचवीस दिवसात.
हां.
वीस पंचवीस दिवस बी नसतील लागले.
एक पंधरा दिवसात झाली.
हां, एक पंधरा दिवसात जवळजवळ बराचसा मला फरक वाटायला लागला.
हो. हो.
नाही तर गाडी चालू देत नव्हतं, पाय पाय चालू देत नव्हतं, काहीच करू देत नव्हतं मला.